नमस्कार. आज आपण नक्षत्रांबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्षत्रांची व्याख्या म्हणजे नक्षत्र म्हणजेच नक्षरती तत नक्षत्र अशी व्याख्या केली जाते. म्हणजेच जे आपल्या जागेपासून अजिबात ढळत नाहीत, आकाशामध्ये ज्यांचं स्थान स्थिर असतं त्यांना नक्षत्र असं म्हणतात. नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी चारुशिला कांबळे आपले स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नक्षत्रांच्या आकृत्या कशा असतात याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण ऐकणार आहोत. आणि ही माहिती ऐकण्यासाठी आपण हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आकाशामध्ये अनेक तारे असतात आणि ते लखलखत असतात, परंतु सर्वच तारे म्हणजे काही नक्षत्र असतात असं होत नाही. त्यामुळे तारे वेगळे किंवा चांदण्या वेगळ्या आहेत, परंतु नक्षत्र मात्र स्वयंप्रकाशित असतात आणि ते स्थिरच असतात. जे स्वयंप्रकाशित आहेत, जे स्थिर आहेत त्यांना नक्षत्र म्हटलं जातं. मग त्यासाठी आपण आज नक्षत्रांची माहिती पाहणार आहोत. या नक्षत्रांमध्ये काही तेजस्वी तारकांचा समूह असतो आणि या समूहामध्ये ज्या काही नक्षत्र तिथं तयार होतात ते एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत. या क्रांतिवृत्ताचे एकूण सत्तावीस भाग केल्यानंतर आपल्याला हे तारका समूह आपल्याला पाहायला मिळतात. या नक्षत्रांचे स्वतःचे असे महत्त्व आहेत, स्वतःचे असे आकार आहेत आणि ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सध्या या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्षत्रांचे आकार कसे आहेत हे आपल्याला पाहायचे आहेत. एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत, परंतु त्यामध्ये नंतर अभिजात नक्षत्राची भर पडली. परंतु हे नक्षत्र क्रांतिवृत्ताच्या बाहेरच्या बाजूला असल्यामुळे मग एकूण सत्तावीस नक्षत्रांचीच माहिती आपल्याला घ्यायची आहे. या नक्षत्रांचे जर का नावांचा विचार केला तर अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती ही ती सत्तावीस नक्षत्रे आहेत. ही नक्षत्र याच क्रमाने येतात, ठरलेलेच असतात. यामध्ये प्रत्येक नक्षत्राचे आकारांचा आता आपण यापुढे विचार करणार आहोत. यामध्ये अश्विनी नक्षत्राची आकृती घोड्याच्या मुखाप्रमाणे आहे, म्हणूनच या नक्षत्राला अश्विनी असं म्हटलं जातं. भरणी नक्षत्राची आकृती त्रिकोणी आहे. कृत्तिका नक्षत्राची आकृती एखाद्या धार लावलेल्या वस्ताऱ्याप्रमाणे आहे. रोहिणी नक्षत्राची आकृती शकटाप्रमाणे म्हणजे एखाद्या गाड्याप्रमाणे आहे. मृगशीर्ष नक्षत्राची आकृती हरणाच्या मस्तकाप्रमाणे आहे. आर्द्रा नक्षत्राची आकृती मण्यासारखी आहे. पुनर्वसू नक्षत्राची आकृती चौकोनी घराप्रमाणे आहे. पुष्य नक्षत्राची आकृती बाणाप्रमाणे आहे. अश्लेषा नक्षत्राची आकृती चक्राकार आहे. मघा नक्षत्राची आकृती एखाद्या कोयत्याप्रमाणे आहे. पूर्वा फाल्गुनी नक्षत्राची आकृती मंचकाप्रमाणे आहे. उत्तरा फाल्गुनी नक्षत्राची आकृती सुद्धा एखाद्या मंचकाप्रमाणे आहे. हस्त नक्षत्राची आकृती हाताच्या पंजासारखी आहे. चित्रा नक्षत्राची आकृती मोत्यासारखी ठळक आहे. स्वाती नक्षत्राची आकृती पोवळ्याप्रमाणे म्हणजे ज्याला आपण प्रवाळ असं म्हणतो त्या प्रवाळाप्रमाणे आहे. विशाखा नक्षत्राची आकृती दारावर जे तोरण लावतो त्या तोरणाप्रमाणे आहे. अनुराधा नक्षत्राची आकृती भाताच्या राशीप्रमाणे आहे. जेष्ठा नक्षत्राची आकृती कानातील कुंडलांप्रमाणे आहे. मूळ नक्षत्राची आकृती सिंहाच्या शेपटीप्रमाणे आहे. पूर्वाषाढा नक्षत्राची आकृती हस्तिदंताप्रमाणे आहे. उत्तराषाढा नक्षत्राची आकृती एखाद्या पलंगाप्रमाणे आहे. अभिजित नक्षत्राची आकृती त्रिकोणाप्रमाणे आहे आणि त्याबद्दल अधिक माहिती आपण नंतर पाहणारच आहोत. श्रवण नक्षत्राची आकृती तीन पाय असलेल्या लहान मुलासारखी आहे. धनिष्ठा नक्षत्राची आकृती मृदंगाप्रमाणे आहे. शततारका नक्षत्राची आकृती वर्तुळाकृती आहे. पूर्वा भाद्रपदा नक्षत्राची आकृती मंचकाप्रमाणे आहे. उत्तरा भाद्रपदा नक्षत्राची आकृती जुळ्या मुलांप्रमाणे आहे. रेवती नक्षत्राची आकृती सुद्धा मृदंगाप्रमाणे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नक्षत्रांचे आकार पाहिले. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी नवीन नवीन माहिती घेऊया आणि अशाच पद्धतीची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी माझ्या या Aadishakti Gurukul चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमंडळींना पाठवा. सध्या मी थांबते. धन्यवाद.